सुप्रभात मित्रांनो, मी Amit Sawant तुमचं स्वागत करतोय तुमच्या आवडत्या YouTube चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Amit Sawant Vlogs. सो आज अर्ली मॉर्निंगच मी राईडला सुरुवात केली होती आणि आता मी आहे तुर्भेला. सो आता वाजलेत 7:45 झालेत. सो त्याचं पण कारण आहे, कारण लवकरच मी पहाटे पहाटे सुरुवातच केली होती राईडला, पण पेट्रोल भरलं, कारण हे सगळं ना मी काल रात्रीच करून ठेवायला पाहिजे होतं, पण काल रात्री मला वेळ नाही मिळाला, म्हणून मी आज सकाळी केलं, पेट्रोल भरलं आणि जेव्हा एअर चेक करायला गेलो ना तेव्हा पाचच्या टायरमध्ये खूप कमी हवा होती. सो त्यामुळे मला चेक करावं लागलं की पंक्चर आहे की नाही आहे ते. पण टायरमध्ये मला 2 खिळे मिळाले, 2 खिळे. माझा सगळा टाईम आहे तो तिथे गेला. हेच कारण आहे लेट होण्याचं. जर मी हे सगळं काल जर करून ठेवलं असतं ना तर मला काहीच टेन्शन नव्हतं, आज माझी राईडची सुरुवात ही लवकर झाली असती. पण काही नाही, त्यामुळे माझा मूड ऑफ होता, त्यामुळे मी सकाळपासून मोठं ब्लॉगच नाही केलं. राईडच्या सुरुवातीलाच असं काहीतरी घडलं ना तर मग पूर्ण जो मूड असतो ना तो पूर्ण निघून जातो. त्यामुळे by the way ignore it, अशा छोट्या मोठ्या गोष्टी होतच राहतात. सो त्यामुळे <laughs> मूड ऑफ होता माझा, पण आता काय नाही, आता मी परत राईडच्या मूडमध्ये आलो आहे आणि आता राईड करतोय. आजचं डेस्टिनेशन वगैरे असं काहीच फिक्स नाही आहे, कारण लास्ट संडे जी राईड केली होती ती मी केली होती मुंबई अहमदाबाद रोडवर, आणि त्याच्या अगोदर जी दिवाळीच्या अगोदर जी केली होती ती मी केली होती मुंबई नाशिक हायवेवरून. सो त्यामुळे ते दोन रस्ते मी लागोपाठ लागोपाठ करत आलो होतो. त्यामुळे आज मी लोणावळ्याच्या दिशेने निघालो आहे. आता मी आहे मुंबई पुणे ओल्ड हायवेवर आणि अजूनपर्यंत 57 किलोमीटर्स कंप्लीट झालेत. सो अजून पण काही डिसाईड नाही आहे की कोणत्या साईडला जायचं आहे, डेस्टिनेशन काय आहे, ते सगळं काहीच डिसाईड नाही आहे. फक्त रविवारी राईड करायची असते म्हणून मी निघालो आहे. आणि मगासपासून चाय अँड पकोडा, सो असं जॅकेट घातलेलं ना खूप जण आहेत, खूप जण आहेत, म्हणजे 150 प्लस असतील. तर एवढे सगळेजण पास होतात आहेत माझ्यापासून.
सो कोणता ग्रुप आहे माहीत नाही. आणि आता मी आहे पथकर टोल प्लाझा, आजच्या राईडचा दुसरा टोल नाका. हे बघा, एवढे आहेत ना की 100 प्लस काय 150 प्लस या 200 प्लस असतील, एवढे सगळेजण आहेत. एक त्यांचा ग्रुप आहे. So I think ride arrange केली असणार त्यांनी, चाय अँड पकोडा. सो मगासपासून असे खूप जण होते, आता पण तुम्हाला दिसतील रस्त्यामध्ये. हा एक आहे, अजून पुढे आहे काय. आणि रोजच्या पेक्षा ना आता ओल्ड मुंबई पुणे हायवेवर ना आज जास्त गर्दी आहे, ट्रॅफिक आहे जास्त. म्हणजे एवढी पण ट्रॅफिक नसते कधी मी येतो तेव्हा, पण आज जरा जास्तच आहे. कारण नाहीतर मी येतो ना तेव्हा खूप रस्ता मोकळा असतो, पण आज तसं नाही आहे, माहीत नाही का. नेक्स्ट टाइम मी काळजी घेईन की अर्ली मॉर्निंग राईडला सुरुवात करायची, कारण आज खूप मला लेट झाला आहे. त्यामुळे जर तो इश्यू झाला नसता ना तर मी कोणत्या तरी दुसऱ्या रोडवर असतो. सो बघू आता काय डिसाईड होत आहे ते, कारण अजूनपर्यंत काहीच फिक्स नाही आहे की कुठे जायचं आहे वगैरे. आता मी एका वेगळ्या रूटवर आलो आहे. मुंबई पुणे ओल्ड हायवेपासून खालापूर येतं ना, खालापूरवरून राईट टर्न मारला आहे आणि या रोडवरती आलं. सो आता आपला प्लॅन फिक्स झाला आहे, मी जात आहे पालीच्या दिशेने. पालीला बल्लाळेश्वर गणपतीचं मंदिर आहे, तिथे आपण दर्शन घेणार आहोत आणि त्यानंतर मग आपण जाणार आहोत पुढे ताम्हिणी घाटामध्ये. सो हे डिसाईड झालं आहे आजच्या राईडचं वैशिष्ट्य. मागाशी मी खालापूरच्या इथे थांबलो होतो थोडा वेळ आणि डिसाईड केलं की ह्या साईडला आपण जाऊन येऊ शकतो. ह्या रोडवरून कधी मी प्रवास पण केला नाही आहे, सो त्यामुळे त्या रोडवरून एक राईड पण होऊन जाईल, म्हणून डिसाईड केलं की या रूटवर आपण राईड करूया आणि एक्सपिरियन्स घेऊया कसा आहे तो. फ्रायडे सॅटर्डे मी ठरवलं होतं की संडेला मला राईडला जायचं आहे, पण मला डेस्टिनेशनच ठरत नव्हतं की कुठे जायचं आहे ॲक्च्युअलमध्ये. सो त्यामुळे मग मी संडेला राईडला निघायचं आहे म्हणून निघालो. मी आलो रोडवरतीच आपण डिसाईड करूया की कुठे जायचं आहे म्हणून, कारण लास्ट टाईम मी मुंबई अहमदाबाद रोडवर गेलो होतो, म्हणून आता बोललो की वेगळ्या रूटवर जाऊया. सो म्हणून मुंबई पुणे ओल्ड हायवेवरून निघालो आणि आता इथून खालापूरवरून राईट टर्न मारला आहे. सो असा रस्ता चालू झाला आहे सिमेंट कॉन्क्रीटचा.
सो आता डायरेक्ट आपण पालीला थांबणार आहोत आणि कुठे ब्रेक नाही घेणार आहे. पालीला बाप्पाचं दर्शन घेऊया. बल्लाळेश्वर गणपतीचं मंदिर आहे तिथे, तर त्यांचं दर्शन घेऊया आणि नंतर मग पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया. लास्ट संडे मी गेलो होतो दमनला. सो त्याचे काल व्हिडिओ मी अपलोड केले आहे यूट्यूब चॅनलवर, तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. माझा उद्देश हा आहे की राईड करणं बस, मग डेस्टिनेशन कोणतंही असून दे. ॲक्च्युली मला tamhini करायचं होतं मान्सूनमध्ये, पण ते माझ्याकडून राहून गेलं. पण आपण नेक्स्ट जेव्हा मान्सून येईल ना तेव्हा आपण tamhini नक्की करणार आहोत. आता जो मान्सून येईल ना त्यामध्ये फर्स्ट जी माझी राईड असेल ना ती tamhini ghatच असेल, कारण खरंच माळशेजसारखं tamhini ghat पण खूप छान आहे. बरं, लास्ट संडे मी राईड केली हायवेवर, मुंबई अहमदाबाद रोडवर, आणि आता ह्या संडेला राईड करतोय या अशा रोडवर. काय पाहिजे आयुष्यात अजून? अजून आयुष्यात काय पाहिजे? हेच तर सुख आहे, हेच तर सुख आहे लाईफमध्ये, हेच पाहिजे बस, बाकी काही नाही. त्या व्हिडिओमध्ये मी बोललो होतो की मला हायवेज पण खूप आवडतात आणि जे गावचे रस्ते असतात छोटे छोटे ते पण खूप आवडतात. सो आज या रोडवरती मी राईड करतोय, म्हणजे मी घेतलेला डिसिजन चुकलेला नाही आहे, बरोबर आहे, परफेक्ट आहे एकदम. सकाळी जो इश्यू झाला होता ना तो आता विसरलाय मी. हे असे रोड मिळाल्यावर 100 किलोमीटर झालेत अजूनपर्यंत आणि मी कोणताही ब्रेक घेतला नाही आहे, फक्त गाडी चालवत आहे, फक्त गाडी चालवत आहे बस, कोणताच ब्रेक घेतला नाही आहे ना कुठे थांबलो आहे. मगाशी फक्त 5-10 मिनटं फक्त खालापूरला थांबलो होतं तेवढंच, बाकी मी अजून कुठेही थांबलो नाही आहे, कारण ब्रेक घेतला पाहिजे ॲक्च्युअलमध्ये. आता कुठेतरी थोडा वेळ थांबेन मी आणि ब्रेक घेईन जरा, कारण रोड तर तुम्ही बघू शकता किती छान आहेत ते. राईड करायला एवढी मजा येते ना की कुठे थांबावंसंच वाटत नाही आहे. खूप छान आहे, पण अविराला पण टाईम दिला पाहिजे आराम करायसाठी.
थोड्या वेळासाठी थांबलं इकडे आणि पाली आता इथून 7 किलोमीटरवर आहे. सो 15-20 मिनिटात आपण मंदिरात पोहोचणार आहोत. सो 100 किलोमीटर झालेत, 107 किलोमीटर झालेत, म्हणून थोडा वेळ थांबला आहे, कारण गाडीला पण आराम पाहिजे. आता झाली 10 मिनटं थांबलं आहे. सो अजून 5 मिनटं थांबून पुढच्या प्रवासाला सुरुवात करेन. आणि आता डायरेक्ट आपण मंदिरातच थांबणार आहोत. मंदिरात दर्शन घेऊन नंतर मग पुढे tamhini घाटामध्ये जाणार आहोत. खूप छान प्रवास चालू आहे. रोड पण एवढे छान आहेत ना, तुम्ही माझ्या मागे बघू शकता.
किती छान रोड आहेत, अजिबात विदाऊट पॅचवाले रोड आहेत आणि एकदम सुसाट चालू आहे प्रवास. सो बघू आता तुम्हाला मी डायरेक्ट मंदिरातच भेटेन आणि तिथून मग नंतर आपला पुढचा प्रवास चालू होईल.
सो असे रस्त्यात जे मित्र भेटतात ना, खरंच त्यांची म्हणजे एक अनोळखी अननोन पर्सन, मला मी ओळखत पण नाही काही नाही, तो इकडचाच आहे, पालीचाच आहे आणि तो साईडने जात होता खोपोली साईडला. सो मला बघून थांबला तो. मी बोललो आता मी जात आहे पालीला, पालीवरून tamhini. तो बोलतो येतो मग तुमच्याबरोबर. मग तो आता आहे मागे. अशी माणसं मिळाली ना की आपण काहीतरी कमवलं आहे असं वाटतं खरंच. तुम्ही जेव्हा कमेंट्स करता की नाईस व्हिडिओ दादा वगैरे, आम्हाला पण तुझ्याबरोबर राईड करायची आहे, ते बघून ना एक वेगळंच की बाबा हां आवडतात आहेत व्हिडिओ, आवडतात आहेत. आणि एक तुमचा प्रतिसाद मला मिळतो ना, तोच खूप छान आहे माझ्यासाठी. खूप काही आहे ते माझ्यासाठी, खूप काही आहे. बस मला बाकी काही नाही, मला फक्त माणसं कमवायची आहेत बस, बाकी व्ह्यूज वगैरे मला काही नको आहे. बस माणसं आणि माणसांचं प्रेम मिळालं पाहिजे. सो तो आता मला मंदिरात घेऊन चाललाय. I think मंदिर जवळच आलं वाटतं, असं मला वाटतंय. मी फर्स्ट टाईम येतो आहे, अजूनपर्यंत कधी या रोडवरती आलो नव्हतो, आज फर्स्ट टाईम आलो आहे. समोरच मंदिर आहे, बल्लाळेश्वर देवस्थान पाली.
हे असं मंदिर आहे आणि मंदिरात प्रवेश करण्याचा हा मार्ग आहे. सो इथून तुम्ही आतमध्ये गेलात तर डायरेक्ट गणपतीचं दर्शन होईल. सो आजूबाजूचा परिसर असा आहे. बल्लाळेश्वर गणपती पाली. मंदिराच्या समोरच एक तळा आहे आणि हे समोर मंदिर. आतमध्ये मोबाईल अलाउ नाही आहे शूट करणं, सो त्यामुळे मी बाहेरूनच शूट करतोय. सो आत्ता इथून निघतो आणि डायरेक्ट तुम्हाला मी मोटोब्लॉग सेटअपमध्ये भेटतो. खूप छान दर्शन झालं, अजिबात रांग नव्हती, डायरेक्ट दर्शन झालं आणि लकीली मला आरती पण मिळाली. सो त्यामुळे मन प्रसन्न झालं एकदम गणपतीचं दर्शन करून. सो आता डायरेक्ट मी तुम्हाला मोटोब्लॉग सेटअपमध्ये भेटतो. डायरेक्ट आपला प्रवास आता ताम्हिणी घाटाकडे असेल.
हे देवस्थान आहे पालीमधलं बल्लाळेश्वर गणपती. सो आता इथून निघालो आहे आणि आता जातो आहे ताम्हिणी घाटामध्ये. सो आज फर्स्ट टाईम मी कोणासोबत तरी राईड करतो आहे.
नाहीतर नेहमी सोलो राईडच असते माझी. बाय the way, खूप छान दर्शन झालं बाप्पांचं. आणि हा पालीमधला असून ह्याने अजून दर्शन घेतलं नव्हतं. सो आज माझ्याबरोबर येऊन त्याने दर्शन घेतलं, कारण तो लास्ट टाईम आला होता तेव्हा त्याला दर्शन मिळालं नव्हतं, गर्दी खूप होती म्हणून. सो आज फर्स्ट टाईम त्याने गणपतीचं दर्शन घेतलं. पाऊस संपून एक महिना झाला असेल, तरी पण अजून ग्रीनरी वगैरे सगळं तसंच आहे. खूप छान, खूप छान. खरंच या रस्त्यावरून राईड करण्याची मजा एक वेगळीच आहे. बघा ना, डांबरी रस्ता, रस्त्याच्या दुतर्फा झाडे आहेत, एक नंबर. आणि त्या झाडांची सावली आहे ना, ती रोडवर पडते. खरंच खूप छान, खूप छान. खरंच यार, अशा राईडची ना गरज होती मला आणि ती राईड मी करतोय आता. सो इथून मगाशी बोलला होता काहीतरी 18-19 किलोमीटरवर tamhini ghat आहे. तो आपण पूर्ण ताम्हिणी घाटापर्यंत जाणार आहोत, वरती टॉपपर्यंत, आणि त्यानंतर मग आपण रिटर्न जर्नी स्टार्ट करणार आहोत. तर I think Tamhini घाटाला सुरुवात झाली असं मला वाटतंय. हो हो, काय लूक आला असेल यार मान्सूनमध्ये. खरंच खरंच यायला पाहिजे होतं यार. एकच नंबर, एकच नंबर. हा, आपण ताम्हिणी घाटात पोचलोय. हाच तो पॉईंट जो रील्समध्ये दाखवतात तो, आणि इथूनच वॉटरफॉल होत असतात. इथेच ते वॉटरफॉल होतात. काय कडक यार, कडक, एक नंबर. या व्ह्यूपासून समजलं की ताम्हिणी घाटामध्ये पोचले म्हणून. मान्सूनमध्ये फर्स्ट राईड नक्की आहे tamhini ghat, पक्का 100%. आणि जसं तुम्ही वरती याल ना तसं गारवा चालू होईल हा. थंड थंड हवा. आता आम्ही ग्लव्स काढले आहेत, हाताना पूर्ण थंड हवा लागते वरती आल्यावर. मगाशी गरम होत होतं, गरम होत होतं म्हणून मी ग्लव्स काढले आणि आता मला थंड हवा लागते. खरंच काय वेगवेगळी रूप आहेत यार निसर्गाची. जेवढा विचार केला ना त्यापेक्षाही सुंदर आहे खरंच. एवढा विचार पण नाही केला होता मी, त्यापेक्षा खूप सुंदर आहे. आणि इकडे जी वळणे आहेत ना, खरंच एकदम यू शेपवाली आहेत, यू शेपवाली, यू टर्न, जसं आपण यू टर्न मारतो ना तसे आहेत.
असे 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 पावसाळ्यात हे सगळं वाहत असेल इथे, वॉटरफॉल पाणी वाहत असेल. खालचा व्ह्यू तर बघा यार, काय व्ह्यू आहे यार, एक नंबर व्ह्यू, कडक. प्लान बी रेडी झालाय आणि मी जातोय ताम्हिणीच्या पुढे मुळशीला, mulshi dam म्हणून आहे, सो तिथे जाऊन येणार आहे आणि तिथून मग परत रिटर्न मुंबई. सो असा प्लान झालाय. मगासपासून ना नुसते असेच रस्ते आहेत, ghat रस्ते कसे असतात तसेच, कधी लेफ्टला टर्न कधी राईटला टर्न. एक नंबर वळणे आहेत, एक नंबर वेडी वाकडी वळणे. आणि इथे चालवायला जी मजा येते ना, खरंच माझे शब्द नाही आहेत या रोडचं वर्णन करायला. मी आत्ता आलो आहे तो एवढा सुंदर आहे, जर मी पावसाळ्यात आलो असतो ना काय तो व्ह्यू बघायला मिळाला असता यार. आणि हा रोड पण एवढा रुंद नाही आहे, एकदम अरुंद रोड आहे. सो त्यामुळे काळजीपूर्वक गाडी चालवायला लागते. आवड पाहिजे हो, राईड करण्याची आवड पाहिजे. आता बघा ना, नंदूलाच बघा, माझी ओळख नाही पाळख नाही काहीच नाही, तरी पण आता तो माझ्याबरोबर मुळशीपर्यंत चालला आहे. का? कारण त्याला आवड आहे राईड करण्याची, राईडची आवड आहे. आता माझं पण ठरलं होतं की मी ताम्हिणीपासून परत रिटर्न जाईन, पण आता तो बोलला आहे की तिकडे डॅमचा व्ह्यू चांगला बघायला मिळेल, म्हणून आम्ही आता तिकडे मुळशी डॅमवर चाललो आहोत. सेम मी याच रूटने येणार आहे आता, ज्या रूटने मी जातोय. पुणे वगैरे करत जाणार नाही आहे, कारण पुण्याला जर गेलो तर अजून खूप लांब पडेल ते. तो आता एक मला व्ह्यू दिसला होता डॅमचा, सो अजून पुढे जाऊन बघूया कोणता चांगला व्ह्यू येईल का. हा बघा डॅम, हा असा डॅम आहे mulshi dam, एकच नंबर कडक. आणि इथून डॅमचा एक व्ह्यू खूप छान असा. हे आहे mulshi dam.
आता इथून निघतो आणि डायरेक्ट तुम्हाला मी मोटोब्लॉग सेटअपमध्ये भेटतो, कारण ॲक्च्युली आता गेअरअप झालं आहे मी आणि डायरेक्ट तुम्हाला आता मोटोब्लॉग सेटअपमध्ये भेटतो. सो माझ्या मागे बघताय तो आहे नंदू. सो आम्ही दोघांनी आता फोटो काढले बाईकसोबत, बाईक वगैरे लावली आणि बाईकसोबत फोटोज वगैरे काढले. खूप छान फोटोज आहेत, ते तुम्हाला इंस्टाग्रामवर बघायला मिळतील. माझा इंस्टाग्राम ID इथे मेन्शन होत आहे, तो आहे. सो आता बघू, आता मुळशी डॅमवरून निघणार आणि डायरेक्ट आता परतीचा प्रवास चालू होईल.
आता आम्ही निघालो आहे मुळशी डॅमवरून आणि आता सेम रूट असणार आहे, परतीचा प्रवास चालू करणार आहोत दोघंही. तो माझ्याबरोबर पालीपर्यंत असेल, त्यानंतर मग मला एकट्यानेच प्रवास करायचा आहे पुढचा. अजूनही समोरचं काही दिसत नाही आहे. अजूनही बघा तुम्ही, धुकं, पूर्ण धुकं धुकं आहे. व्ह्यू बघा फक्त, व्ह्यू काय कडक व्ह्यू आहे ना, एकच नंबर. माझ्या लक्षात नाही आलं.
इकडनं आता हा इकडनं गेला तो आमच्या गावावर डायरेक्ट.
अच्छा, हा डायरेक्ट लास्ट तुला भेटू मग परत कधीतरी नक्की.
हा.
आता इथून मला सेमच ना, सरळच ना डायरेक्ट?
पाली. हा, सेम आलो तो ना तिकडनं. इकडे तिकडे काही ना.
अच्छा चालेल, चल thank you.
आलं. आपण जे आलो ना तिकडनं जा डायरेक्ट, इकडे तिकडे कोण बोलला ना जाऊ नको.
चालेल चालेल, चल बाय.
हो चालेल. चल.
हां चल, हां पक्का पक्का, thank you.
राईड करू.
Nandu आता तो त्याच्या घरी गेला आणि आता पुढचा प्रवास आपल्याला एकट्याला करायचा आहे सर्व, पूर्ण मुंबईपर्यंत. सो हा सरळ सरळ रूट आहे जो पालीपर्यंत जातो आणि पालीनंतर आपल्याला मुंबई पुणे जॉईन करायचं आहे. खूप गप्पा गोष्टी मारल्या आम्ही राईडबद्दल, बाईकबद्दल, खूप साऱ्या. असं वाटलंच नाही होतं की आमची पहिलीच भेट आहे म्हणून. एक रायडर आणि दुसरा रायडर भेटला तर त्यांच्यामध्ये जे डिस्कशन होतं ना, सेम तसंच डिस्कशन झालं आमचं. ही राईड 170 किलोमीटरची होती, असं म्हणता म्हणता ती 200 किलोमीटरची झाली, कारण mulshi dam हे आपल्या राईडचा एक भाग नव्हता. पुन्हा आपण इकडे आलो आहे बल्लाळेश्वर देवस्थान पाली, जिथे आपण सकाळी दर्शन घेतलं होतं, त्याच ठिकाणी आपण परत रिटर्न चाललो आहे. ही व्हिडिओ मी इथेच एंड करतो. ही व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा तुमच्या रायडर मित्रमैत्रिणीसोबत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. So ride safe and wear helmets.